आजकाल सर्वच जण ग्रीन टीचं सेवन करतायत, कारण वजन वाढल्याने अनेक आजार होत असल्याने आता अनेक जण वजन कमी करण्याच्या मागे लागलेत. त्यामुळे green tea प्यायल्याने खरंच वजन कमी होतं का? green tea पिणं आरोग्यासाठी चांगलं असतं का? green tea आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. कधीतरी 1 किंवा 2 कप green tea प्यायल्याने आपल्याला ग्रीन टीचा खास लाभ मिळत नाही. दररोज जर green tea प्यायला सुरुवात केली तर निश्चितच आश्चर्यकारक फायदे मिळू शकतात. green tea आरोग्याच्या अनेक समस्यांना कमी करू शकते असं तज्ज्ञांचं मत आहे. अनेकांना ग्रीन टीची तुरट कडू चव आवडत नाही, त्यामुळे त्याला चव येण्यासाठी त्यात मध, आले, लिंबू, तुळस, लवंग, इलायची, हळद किंवा पुदिना या गोष्टी तुम्ही घालू शकता. पण रिकाम्या पोटी green tea पिल्याने मात्र पोटदुखी होऊ शकते. खरं तर ग्रीन टीमध्ये टॅनिन म्हणून ओळखले जाणारे पॉलिफेनॉल असतं, जे पोटात आम्लाचं प्रमाण वाढवतं, ज्यामुळे पोटदुखी, जळजळ आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्या होतात. जेवणानंतर किंवा जेवणाच्या दरम्यान ग्रीन टीचं सेवन नेहमी करावं. दररोज 1 किंवा 2 कप green tea पिल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते आणि हृदयाशी संबंधित आजारांमध्येही फायदेशीर ठरतं. वजन कमी करण्यासाठी green tea फायदेशीर आहे. यातील केटोचिन नावाचा अँटीऑक्सिडंट शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया पार पाडतो. याशिवाय ग्रीन टीमध्ये चरबी आणि साखरेचं प्रमाणही कमी असतं. ग्रीन टीमुळे कुठेही वजन वाढण्याचा धोका नसतो. पण हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की केवळ green tea प्यायल्याने वजन कमी होत नाही, तर यासाठी तुमचा आहारही संतुलित असणं गरजेचं आहे आणि नियमित व्यायाम करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ग्रीन टीमध्ये अनेक पोषक तत्व असतात जे आरोग्याला फायदेशीर असतात. यामध्ये सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम असे घटक असतात. हे आपले आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी नेहमीच मदत करतात.